ठरलं तर माथेरानमध्ये दारू पिऊन सायलीचा धिंगाणा, अर्जुनलाही सावरणं झालं कठीण. ठरलं तर मगच्या एपिसोडमध्ये Arjun आणि सायली माथेरानमध्ये आहेत. दरम्यान ते एका पार्टीमध्ये गेलेले असतात. सायली प्रियाच्या एका भयंकर कारस्थानाची शिकार झालेली आहे. ठरलं तर मगच्या आजच्या एपिसोडच्या सुरुवातीला सायली आणि Arjun माथेरानमधील एका मंदिराला भेट देतात. त्यांच्या मागोमाग प्रिया पण जाते. Arjun देवळात आतमध्ये जायला नकार देतो. सायली मंदिरात जाऊन मधुभाऊंच्या सुटकेसाठी प्रार्थना करते. शिवाय ती Arjun आणि त्याच्या कुटुंबाला आनंद मिळावा याकरता प्रार्थना करते. Arjun देवळाबाहेर त्याच्या ऑफिस फोन कॉलमध्ये व्यग्र असतो. प्रिया थोड्याशा अंतरावरून त्यांच्यापासून लपून नेमकं काय चाललंय हे पाहत असते. सायली बाहेर आल्यानंतर Arjun तिला सांगतो की आता त्याला देवळात जायचे. अर्जुनच्या अशा विचित्र वागण्यामुळे सायलीला आश्चर्य वाटतं. Arjun देवाकडे प्रार्थना करतो की सायलीने जे काही मागितलं ते सगळं तिला मिळू दे. त्याला खात्री असते की तिने स्वतःसाठी काहीच मागितलं नसेल. तिच्या वाट्याचं दुःखही मला दे, असं तो देवाला सांगतो. दुसरीकडे सुभेदारांकडे पूर्णा आजी कल्पनावर चिडलेल्या असतात, कारण तिने Arjun सायलीला हनीमूनसाठी पाठवलेलं असतं. कल्पना आजीला समजवण्याचा प्रयत्न करते की तिने आत्तापर्यंत सुनेची कर्तव्य बजावले आहेत, तर तिला तिच्या सुनेवर प्रेम करू द्या. Arjun सायलीचं एकमेकांवर प्रेम असल्याचं ती पूर्णा आजीला सांगते. कल्पनाला पूर्णा आजीची तन्वीवरची माया समजत असते, पण तिला सायलीवर अन्याय होऊ द्यायचा नसतो. पूर्णा आजी कल्पना ठरवतात की जरी त्यांची मतं पटत नसली तरी घरच्या आनंदासाठी त्यांना सुवर्णमध्य काढायला हवा. माथेरानमध्ये सायली तिथून निघण्याची तयारी सुरू करते, पण अर्जुनला तिथून निघायचं नसतं. त्याला सायलीसोबत आणखी वेळ घालवायचा असतो. तेवढ्यात त्याला हॉटेलमधून पार्टीचं आमंत्रण येतं. तर प्रिया त्रागा करत असते की तिला सायली Arjun विरोधात पुरावा सापडला नाही. तेवढ्यात तिला पूर्णाजीचा फोन येतो. तिलाही ती असंच सांगते की राजस्थानमध्ये आहे. दरम्यान हॉटेलमध्ये आयोजित पार्टीमध्ये पोहोचल्यानंतर त्या हॉटेलचे मालक अर्थात अर्जुनच्या वडिलांचे मित्र विशूकाका Arjun सायलीला डान्स करण्याचा आग्रह करतात. नाईलाज तर दोघांना डान्स करावा लागतो. अर्जुनसाठी हा क्षण खूप रोमॅन्टिक असतो. प्रिया सायलीच्या ड्रिंकमध्ये दारू मिसळते, त्यामुळे सायली त्या पार्टीत अक्षरशः धिंगाणा घालते. Arjun तिला सावरण्याचा प्रयत्न करतो, पण ती नाचते, बागडते. आता प्रियाला फायद्याचं ठरेल असं काही सायली बोलेल का, हे आगामी भागामध्ये पाहायला मिळेल.